काल नेपाळच्या काठमांडू येथे जेनझी तरुणांची एक प्रोटेस्ट निघाली होती. तो मोर्चा जसा जसा संसदेच्या जवळजवळ पोहोचला होता तसं तसं त्या मोर्चाला हिंसक वळण मिळालं आणि नंतर तिथं पोलीस ॲक्शन सुरू झाली. या पोलीस ॲक्शनमध्ये आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार जवळपास चोवीस तरुणांचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर आज हे हा मोर्चा अधिक प्रमाणात हिंसक झाला आहे आणि नेपाळमधल्या तरुणांनी आता नेपाळची संसदसुद्धा ताब्यात घेतली आहे. त्यानंतर नेपाळच्या अर्थमंत्र्याला पळून पळून मारले आणि आत्ता आत्ताच्या घडीला नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा यांनी राजीनामा दिल्याची बातमी समोर आली. त्यामुळं आता ह्या मोर्चाची जर पार्श्वभूमी पाहायचं झालं तर जसं बांगलादेशमध्ये विद्यार्थी आंदोलन होतं तशीच पार्श्वभूमी या आंदोलनाची सुद्धा आहे. त्यामुळं कालही अंदाज असेच वर्तवले जात होते की बांगलादेशसारखीच परिस्थिती नेपाळमध्ये सुद्धा उद्भवणार, म्हणजेच के पी शर्मांचं सरकारसुद्धा जाणार आणि तसंच आज झाल्याचं पाहायला मिळतं.